आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकच्या पिंपळगाव खांब येथे शनिवारी तारीख एकतीस मे रोजी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी चुंबळे यांच्या मक्याच्या शेतात आढळून आलेल्या बिबट्या गुरुवार तारीख पाच जुलै रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास जेरबंद झाल्याने पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. जेरबंद झालेल्या बिबट्या साधारण पाच ते सहा वर्ष वयाची सुदृढ मादी असल्याचे वन विभागाचे बीट अधिकारी विजयसिंह पाटील यांनी स्पष्ट केले. या मादीने त्या दिवशी भरदुपारी कुशल हरळ या मजुरावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. वन विभागातर्फे रविवार तारीख एक जुलै रोजी या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला होता. गुरुवार पहाटे चारच्या सुमारास शेतातील एक मजूर कामानिमित्त जात असताना पिंजऱ्यात अडकलेल्या मादी त्याला दिसली. त्याने तातडीने चुंबळे यांना ही माहिती दिली. सातच्या सुमारास चुंबळे यांनी वन विभागाला याबाबतचे कळविले. त्यानंतर बीट अधिकारी पाटील, अशोक खान झोडे आणि वनसेवक अंबादास जगताप हे त्या ठिकाणी पोहोचले. सदर मादीला गंगापूर रोपवाटिकेमध्ये नेण्यात आले असून वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत या मादीची तपासणी करून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली नैसर्गिक अधिवासात सोडले जाणार आहे. या मादीला बघण्यासाठी आसपासच्या शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.